नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मनू बघा सकाळ सकाळी शिकार हुडकते, तर तिलाही छान वाटते सकाळ सकाळी फिरायला बागेत. आणि इथे माझे चालले चहाची तयारी. तर खूप लवकर अशी दिवसाची माझी सुरुवात झाली आहे. 4:45 वाजता मी उठलेली. तिथून जे आपली नेहमीचे जे एक्सरसाइज, परत आपलं जे झाड लोट असं सगळं म्हणजे आवरायला 6 वाजले. आणि त्याच्यानंतर बघा तांदळाची भाजी धुवून घेतली, कारण की आज तांदळाची भाजी बनवायची होती. कालच्या बाजारातून ह्यांनी आणलेली अगदी स्वस्त अशी 10 रुपयाची ही भाजी आहे. धुवून घेतले की बरं पडतं भाजी करण्यासाठी. लागलंच ना भाजी धुवून घेतल्यानंतर देवपूजेच्या तयारीला लागले. तर बाजूला तुम्हाला एक डबा दिसत असेल, काल ना दळण काढलंय आपल्या ज्वारीचं, पण मी जे डबे घासल्याशिवाय अजिबात पीठ भरून घेत नाही. ज्वारीचं पिठाचा डबा मला घासायचा होता, त्यामुळे गिरणीतला डबा मी अगदी असं पॅक करून ठेवले, जेणेकरून मी ज्वारीच्या पिठाचा डबा घासला की त्याच्यामध्ये पीठ भरून ठेवत असते. तर सकाळी वाजले होते बरोबर 6:30, कारण की इतक्या लवकर दिवसाची सुरुवात मी आज का केले तर आपल्या मळ्यात आहेत आज बायका, त्यामुळं लवकर उठलं तरच सगळे कामं पटापट होतात. आणि तसंही जर बघायला गेलं, सईपरीचं पण आज शाळा होती, जसं की शिक्षण सप्ताह चालू आहे ना, तर आज खाण्यापिण्याचा त्यांचा काहीतरी दिवस होता. तर आपल्या मळ्यातली चाकवताची भाजी म्हणजे आमटीची भाजी, तर गरगट्याची तयारी चालू आहे. स्वच्छ धुवून घेतली, कापून घेतली. तर रात्रीचा खरडा मी ह्याला वापरणार आहे. बटाटे घेतले, शेंगदाणे घेतले, मुगाची डाळ घेतली, टमाटर घेतलं. तर इतकं मी साहित्य गरगट्यात घालणार आहे. आणि लागलंच बाहेर चूल पण पेटवायला लावली आईनं, आणि माझं आणि आईचं चपाती बनवणं चालू आहे. जसं की बघा तव्यावरतीच मी तांदळाची भाजी टाकणार आहे आणि आतमध्ये कुकर लावले, तर दोन्ही बाजूने माझे दोन्ही कामं चालू आहे, जेणेकरून सईपरीचे डबा, माझा डबा, कारण की मी आज मळ्याला जाणार आहे आणि बायका आहेत ना मळ्यात, वेळेच्या आत पोहोचलं की सगळी कामं बायकांबरोबर होऊन जातात आणि आपण तिथं असणं हेही गरजेचं आहे बरं का. भरपूर असं पाऊस पडलाय, झिरमाट का असं पण त्या पावसानं बरंच असं तण माजले आणि त्यामुळं ना मलाही लवकरच जायचं आहे आणि लवकरात लवकर उरकून घेतलेलं पावसाच्या अगोदर बरंच आहे बरं का. एकतर बायका मिळे नाहीत आणि गुंतले तिकडं तिकडं, त्यामुळं पटकन आवरायचं मजा चालू आहे. तांदळाची भाजी स्वच्छ धुवून घेतली, तेल आणि ठेचलेलं लसूण, मीठ, बास इतकंच. तर आमचं पाणी सुटतं ह्या भाजीला, अजिबात पाणी बिणी वगैरे वापरायचं नाही. आणि जेव्हा आपण धुवून ठेवतो अगदी नितळून ठेवायचं. आणि हे बघा पाणी पूर्ण शोषून घेतली भाजी. आज रविवारची सईपरी चालले दोघं शाळेला, असं वाटतंय 15 ऑगस्टच आहे. सईची पहिल्यांदा घरी असताना बैठक बुडाली. हे बघा बैठकीला सगळ्या बाया येऊ लागलेत, आबाळ पण गच्च भरले. ए बाळा, आईला काय बनवलंस दाखव की.
ना.
तर शाळेमध्ये काय तर शिकवायचं, जे पिशवी करायला शिकवलं होती, परत हिच्या ह्याच्या डोक्यानं
शिकवली नव्हती आम्हाला, फक्त सुईदोरा आणायला लावला आणि मग सभागृहात बसून शिक्षण सप्ताह तुम्हाला येत असलं तर करा म्हणून बाई गेलत्या तासाला.
तुमचं तुम्हीच केलं होय?
हा.
आणि काल घरी बसून एक किती वेळ लागला, किती वेळ लागला?
हे माझ्या आयडियाने केलं. वेळ लागला.
मला म्हणाले की आपल्या गाडीमध्ये जेव्हा जातेस तेव्हा मी पर्स खरंच सांगते मी बिलकुल घेत नाही, तर मोबाईलसाठी तुला एक अशी पोटली शिवती म्हणाले. तर हे दाखव, तूच दाखव आता सरळ.
तर हे बघा, असं हाताने सगळं शिवले आणि हे माझं ब्लाऊज शिवलेलं उरलेलं कापड आहे, अगदी साधं कापड आहे, अस्तरला लावलेलं मी हातानं सुई दोऱ्याने शिवले.
आणि इथं
आणि हे बघा, हे हाताने. आणि घरात माझी लेस राहिली होती. तर हे लेस कशाची आहे मी तुला सांगते सोनू, होय परे, कशाची लेस आहे केव्हा सांगते.
हा.
बाबाच्या माझ्या लग्नात मम्मू जेव्हा दुरडी आपलं भरून देतात ना फराळीचं रुखवत, त्याच्यावर डेकोरेशन केलेली मी लेस जपून ठेवलेली होती.
हा, त्याला डिझाईन असते.
तर सईनं हे सगळं हे कशा कशाचं काढलेस,
तुलाच कामाला आली. होतं माझ्याकडे.
तर कशा कशाचं काढून सईनं असं बघा किती छान डिझाईन केले.
पोटलीची माझी आयडिया, नाहीतर शाळेत आम्ही साधी पिशवी केली ती.
हा असं असं दाखव की सरळ छान. तर हे बघा सईनं असं शिवलंय आणि ते ओपन कर. आईला गाडीत नेण्यासाठी केल्या लेकरानं, तर एवढ्या मेहनतीला केल्या म्हटल्यावर मी वापरणार 100%.
आणि पहिल्यांदा केल्यामुळे इथे हे दिसते.
असू दे ग, असू दे. तर हे बघा बाहेर आपण विकत, जर सोनू तू मला ह्याच आयडियाने सांग, मशीन आपण चांगल्या कपड्याने शिवू घरगुती, सोपं आहे.
आत नाही. हा,
आणि असं काय तर लेस बीस लावून खरंच आपण घरगुती केलं तर खूप चांगली गोष्ट आहे मला गाडीत वापरण्यासाठी.
पाच सहा करायचे. ह्यात लय हलकं होईल का?
आणि हा हा
आई काय करायचं, आपल्या साडीचं कापड असतं ना त्याच्यावरच करायचं, मॅच होत.
मॅच होते. आता बंद करून दाखव.
अगं शाळेत ऐक की, शाळेत ना आम्हाला सांगितलेलं ना, आणि मग शाळेत सांगितल्यामुळे की मला शिवता येत होतं, मग ते म्हणून मी केलं.
हा हे बघा आता आईसाठी. हा तर मी आपलं फक्त इथे असं गाठ मार, म्हणजे मला असं हातात अडकावायला येते, असं कळालं का?
हे करायचे ह्याच्याला बांधून.
तर तिच्या बाईंना दाखवायला घेऊन चालले सई. तर कशी वाटली सईनं बनवलेली पोटली नक्की सांगा.
ती पिशवी बनवायला सांगितली ना तेव्हा मला येत होतं, मग येते म्हणून मी ट्राय केलं.
छान. तर हे चालले तुम्ही चालले म्हणून लकी लगे पळत आला बघ. <laughs> येड. आणि ह्यांना फवारायचंय, पंप चार्जिंग लावून सकाळी ठेवलं होतं. पहिला सई परीला गावात घालवते आणि ते का तिकडं किटली बांधले गाडीला, किटलीत पाणी. तर आज बायका आहेत, येतात का नाही काय सांगता येत नाही, पण आज येणार आहेत बायका.
लकी कप आहे तो.
काय सोडून चालले तुला? माझा कप पाडला तू. गुरगुर करते हा.
आई
अगं चपाती दे म्हणते सारखं, दूध चपाती घाल म्हणते.
आई तू म्हणलीस ना सोडून चालली, तू म्हणली ना सोडून चालली तर केला.
कधीतरीला दूध चपाती घालते ना मी. हा हा चला.
आई लक्या.
आणि टीचरला दाखवू ना ना आईला बनवलंय. <laughs> तर रविवारचं चाललंय सईपरे. ह्यांनी बायकांना पाणी ठेवून बायका आहेत का नाही जुळणी लावून परत घरी येणार मला न्यायला. मग त्यावेळेस बघू पंप वगैरे घेऊन जायचं मळ्याला जाताना. ह्या लकीला काय वाटायला आलंय, जे मी वाटीत ह्याला दूध चपाती आणते ना, तर दूध चपातीच आणले असं वाटतंय. लकीची परीक्षा बघू. हा ते बघ <laughs> पोरी ना माझ्याच मागे येत जा. बसायला येईल का होती किटली सोबत पोरीना? अरे अरे किती अवघड ते. हे बघा किटलीमुळं किक मारायला ये ना के. <laughs> त्यांना बी झालंय उशीर आहे, बाय. यांना बी झालंय उशीर. तिथं बैठक भरते रविवारची.
आणि ह्या गरगट्याला फक्त मी लसूण ठेचून टाकणार आहे, तेल, जिरे, मोहरी आणि लसूण, मीठ, शेंगदाण्याचं कूट बस. आणि बघा आपलं घरगुती आमटीची भाजी, त्याची एक चव वेगळीच असणार आहे. सेंद्रिय खतावर कुठली फवारणी नाही, भाजीवरती कुठलं खत नाही, काही नाही, एकदम सेंद्रिय पद्धतीनं. आणि या मॅशरचा पण भरपूर उपयोग होतोय मला. आधी मी रवीनं बारीक करायची, पण रवीपेक्षा अगदी बारीक असं होऊन जाते बरं का. चला मी तडका मारून घेणार ह्याला आतच गॅसवरती. तर अशा पद्धतीनं मी बनवले गरगटा, तर अजून बनतंय. आणि अख्खे शेंगदाणे ह्याच्यामध्ये खूप छान लागतात, जसं की सईला खूप आवडतं ह्याच्यामधलं शेंगदाणे. आता चाललोय आम्ही मळ्याला, तर पंप घेऊन. आणि माझी ही आज थोडक्यात पिशवी घेतली, कारण की वातावरण पण बेकार आहे. लकी हे तर निगराणीला थांबलंय, मागं लागतंय का माहिती. इकडेच या. तर पंप धरून बसायचंय मला. वाजलेत 9, घरातली सगळी कामं आवरली आणि आपल्या तुरीमधलं कुसळी गवत काढायचंय ना, तर त्याला भरपूर असे काटे आहेत, त्यामुळं ना तर हे असं ना हँड ग्लोव्ज आणले. तर बघू मापास तर असेल का तर येता येता आम्ही आणलंय ना, त्यामुळं आम्ही बघितलंच का नाही असं की बसतंय का नाही, मापाचं आहे का नाही.
बघ की घालून.
तर कारण की त्या कुसळी गवताला इतके जबरदस्त काटे आहेत ना, ते आता काय वाटत नाही, पण घरी जाऊन अंग खांजवतो पूर्ण. नाही काय?
मस्त.
हा, तर अगदी मापाच आहे. आणि आपल्याला हे कायमचं उपयोग येतं. जसं की बघा, जेव्हा आपण मका वगैरे तोडतो ना, मक्याची कणसं काढतो, त्यावेळेस पण भरपूर असं उपयोगाला येते. आणि आज आपल्यात बैल पण आहेत कोळपायला, बैल बायका. अरे बापरे, आले आल्याच खाल्ले की बाजरी आहे. होय, कसं व्हायचं. तर नवीन असल्यामुळं ना थोडंसं अवघड होतंय मला बी, कधी सवय नाही असलं. त्याच्यानं गवत तर काढायला येते का नाही देव जाणू. माझं बोट कोणीकडे गेले. हे बहुतेक माणसांचं आहे अहो. येईल का काढायला बराबर?
येते.
चला, तर बायका पण जस्ट आत्ताच लागले, ते लागायचेत आणखीन, तर आपण पण लागू कामाला. तर तुरी बाजरी दुसऱ्या ठिकाणी आलोय, विहिरीकडचे वेगळे आणि इकडचे वेगळे. तर तुम्हाला जर दाखवलं तर बाजरी एक नंबर आले, तुरी पण आले, पण बाजरी तुरीच्या बरोबर जास्त कुसळी गवत हे आहे. मग आम्ही काय करतो, खुरपण्यापेक्षा मोठं मोठं खुरपायला चालू केले. जसं की इकडं ना बैल पण सांगितलं, ते बैलेला मुसक्या बांधावं लागते. जसं की बघा, आल्या आल्या उद्घाटन केलं, पटकन बाजरीचं उपसून घेतलं, म्हणजे त्यांचं बांधून घेतलं तोंडाला, मग ते पीक खात नाहीत. तर प्रत्येकाने एक एक सारा धरले. तर आधी तुरीचं काढा म्हणते, पण ह्याच्यानं मला अजिबात कम्फर्टेबल वाटेना आणि येईल का नाही हे एक वाटायलंय, म्हणून मी हे काढले. हे बघू आता घालगू कामाला, तुम्हाला गवत दाखवते की. तर हे बघा, बाजरी आली एक नंबर. जे उंच आहे ते बाजरी आहे, जे बाजरीपेक्षा लांड आहे ते कुसळी गवत आहे. त्या इमात त्याला आवडते कुसळी गवत का नाही, ते तुमच्या हाताचं आहे मग तसं वाटायला तुम्हाला. तर बघा तुम्हाला बरोबर बसलंय. बघू मग एक घालू का फक्त मग?
एक ठेवू.
द्या बघू.
ठेवू एक.
हे एक घ्या तुम्ही, एक मी वापरते.
तुरी तास आहे ना, त्या अगोदर घ्या पूर्ण, परत मग बाजरी घ्यायला लागा.
त्यात बैल काय करायचं?
ह्यात बैल नाही ते लागत.
मग कशात घालायचे ते पहिले?
ते आता समाधीजवळच्या त्या दोन तुकड्यात आणि हिरीजवळ.
त्यात लागत नाही का?
नाही लागत.
पाऊस
तुम्ही आलाच नाही मागं then.
आलो ना आता त्याचं गुंतलून तुम्ही त्याच्या आधी काय बोलला नाही काय नाही.
काय वेळ आता गवत नव्हतं.
तिथलाच पाणी घेतलं असतं काय?
गड्डा त्या बाजरीमध्ये गड्डा आहे किंवा मी ती गळा कळ ना, ती काटा असल्यावरच वळखायला यायला लागलाय.
हा.
तुरे हसा लागले की मग आयतार काढा लागल्या ते म्हणून. हा.
काय तर तुझ्या हातायच्या कुणबी पैसे देता देता दमून जाया.
कोण?
कुणबी.
कोण?
कुणबी कुणबी.
कुणबी म्हणजे शेतकरी होय का?
मालक.
वा आम्ही दमायचे की वय मात्या. हा, मग आता ही खुरपलेले पैसे तुरी आल्यावरच काय?
द्या बाई, द्या. द्या.
तुरी आल्याशिवाय नाही.
हा.
मुख्यमंत्र्याची बहीण झाला का नाही?
नाही नाही.
का?
आम्हाला होत नाही.
म्हातार बाया बहिणी नको म्हणते काय?
हा.
म्हातार नको म्हणते.
बहिणी बी नको म्हणतोय ना, मत बी नको म्हणतोय.
बाई, आता हे मत मत टाकत नाही.
मग आम्ही मतच टाकत नाही.
आ?
आम्ही मतच टाकत.
अरे बापरे, आता बहीण ओय मत बरोबर आहे हो. बहीण केलं तरच मत टाका, नाही तर टाकू नका.
होय.
म्हातार माणसं टाकून द्यायला काय?
मत
आम्हाला मिळत नाही भावाचं. मग बरोबर आहे, राजा काल तर पहिला पाहिजे.
मग बघा.
इमात्याला राजा काला बहिणी करून घ्यायला पाहिजे. तर काय करा म्हातार माणसाने?
काय करावं?
कुठे जाव?
तरण्याचीच मत त्यांना रक्त लय आहे.
<laughs> रक्त लई आहे.
बघा कोण बी येऊ द्या मागायला, हेच उत्तर आहे.
हा, हीच आहे बघा.
हा. हा बघा तुम्ही.
आणि नाही उत्तर दिलं तर बघा बघा.
हा. लय लय नेट केलं तर 20,000 रुपये ठेवा.
हा, किती?
20,000 रुपये ठेवा 6 महिन्यात.
हा, होय होय, बरोबर आहे की आपल्या तुम्हाला कशाचा आधार आहे व? म्हातार माणसाला टाकून द्यायचं का? तरण्याने 1,500-1,500 घेऊन घरात बसतेला, काम करायला सोडतेल्या, महिन्याला 1,500 येत आहे म्हणून अवघड आहे.
आणि मोकळ्या मनाने दिले का द्या, कागद द्या, आधार कार्ड द्या, सगळं द्या.
आणि फॉर्म 400 रुपये विकले बघा मध्ये.
आणि मग
तुमचं काय गाव आहे? रान हलवलं का नाही? रान हलवलंय. हलवले का?
ए रान का मनानं चालतंय तुला?
लय बारीक मऊ सूत रान आहे.
हा? आणि तरी मनानं का?
होय ना तुला.
रान मऊ करते.
ओ मग ह्यातनं जाव घालतो, काय करतो, कशातनं कशातनं घालतो? जात का त्यातनं बघ.
नाही जाताना तिकडे जाताना काय ह्यात पण हे करायचंय.
ह्यात नाही, आता ह्यात लागत नाही.
लागत ना पाठीमागचं आणि आता
कशा दिसते तुरी बघ.
दिसते ते ना? काय तर ही ही बघा आणि ती बघा, कसं पुढचं बघा आता.
आणि ही बघा, त्या तुरी दिसतच नाही.
तुरी तर दिसतच नाही, खुरपलं की जरा दिसतंय.
बरोबर दिसतंय.
मग आता एका जागी आहे, किती वेळा अंतरावर राहायचं? मी तर मांडी घालूनच काढायचं का थोडा आहे.
मांडी घालून काढा, पण ही बघून, तुरी बघून.
तुरी बघून. होय हो, त्याच्यासाठी तर चालेल सगळं तुरीसाठी तर.
तुरी बघून करा.
काय करायचं? 11 वाजलेत, आता जेवणाची सुट्टी करायची आहे. 10:45 वाजले, बरोबर 11 वाजता जेवणा सुट्टी. आमच्या इमात्याला लय लवकर भूक लागते. होय, इमात्या रात्री जेवत नाही.
जेवत नाही का रात्री? जेवलं नाही का मग?
<laughs> इमात्या रात्री जेवत नाही.
हा,
इमात्याला माडगं पाहिजे होतं, अंदाज तर बरं झालं असतं. परत गेल्या ना, येताना डब्यात घालून आला होता.
माडकं पाहिजे होतं. हम्म.
येण्यात मग न्यायला ते ना काय जरा गरम करून द्या.
हम्म.
आम्ही घेतले जेवायला. तर खुरपताना पात्रेची भाजी होती ना, ती भाजी सगळे आणली. तर सगळेजण असे जेवते. सगळ्यांच्या सेम सेम भाज्या झाल्या आज तांदळाचे.
पात्रीची भाजी रक्त वाढ होते, खात जावा तुम्ही बी.
हा, रक्त वाढ होते तेवढं आहे. ह्या आत्यांचं काय दुखत नाही, कंबर दुखत नाही, पाय हातपाय दुखत नाही, कारण की रान भाज्या खातात सगळेजण. तर हे बघा, सगळे आता जेवते मिळून मिसळून छान जेवण करून घेतोय.
मला.
शेतातून यायला बरोबर मला घरी 3-3:30 वाजले. तिथून आल्यानंतर थोडंसं नॉर्मल भात आणि गरगटा खाल्ले आणि ह्यांनी सकाळपासून जेवले नव्हते, ह्यांनाही जेवण दिलं. आणि सैपरला खायच येतो आपलं गव्हाच्या पिठाचा शिरा. तर मी काय करते, तूप घेते आणि जसं आपण बेसन वगैरे भाजतो अगदी मंद आचेवरती आपलं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. इतकं छान असं खमंग वास येत होता, पण मला अजिबात हे शिरा आवडत नाही, फक्त ते सई आणि परला आवडतं. परीपेक्षा सईला खूप अति आवडतं. तिला बोलले मी शिरा करून देते, पण नाही, ती पिठाचा शिरा पाहिजे असं बोलली. पीठ मात्र अगदी छान असं भाजून घ्यायचं, कलर बदलेपर्यंत, कच्चापणा अजिबात त्याला येऊ द्यायचं नाही, तेव्हाच हा शिरा चांगला होतो. आणि एकीकडे पाणी उकळायला ठेवले, वेलची पूड टाकले, पीठ आपलं परतून घेतल्यानंतर आणि त्याच्यामध्ये जेवढे पाहिजे तेवढे साखर घालून घ्यायचं. पाणी का गरम गरम करून घेतले माहिती का, तर ह्या सारणामध्ये आपलं गरम पाणी जसं जसं आपल्याला पाहिजे तसं तसं गरम पाणी ओतून घ्यायचं आणि एकसारखं एकसारखं पूर्ण हा शिरा आहे का ढवळून घ्यायचं. शेवटी पीठ आहे, गाठी तर होणारच, तर गाठी एकसारखे एकसारखे आपलं गॅस बारीक करून फोडून घ्यायचं आणि छान असं रवा रवा हा शिरा दिसतो. खूप आवडीने सई हा शिरा खाते आणि चांगली गोष्ट आहे. तसं जर बघायला गेलं तर हा शिरा पौष्टिकच आहे, भरपूर असलेलं सईला आणि कमी असले थोडंसं परीसाठी. मला तर बिलकुल आवडत नाही. आणि त्यातून झाडू भांडे वगैरे सगळं करून घेतलं, किचन आवरून घेतलं तर एका ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं होतं. तर तेव्हाचं टायमिंग सांगते तुम्हाला, 5:45 वाजलेले. तर मी आणि माझे चुलत जाऊबाई तयार होऊन गावात चालले. तर पलीकडच्या आत्या यायचे होते ना, तर त्यांची वाट बघतोय. आणि हळदी कुंकू म्हटलं की नाही उखाणे वगैरे येतात, खूप मजा येते बरं का उखाणे वगैरे घ्यायला. एक चान्सच लागतो उखाणे घ्यायचं म्हटलं की ह्याचं त्याचं, आणि हसायला पण खूप येतं. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
संदीपरावाच्या अंगठीवर माझी सही.
आत्या, तुमचं आम्ही मगाशी ऐकलं नाही, तुमचं ऐकलं नाही, नाही ऐकलो कालव्यात. हा बर, फिरून या आत्या, घ्या आत्या.
बाबासाहेब बाबर बसले पूजन मी वाती.
दत्तात्रय चौथी अनुसया प्रवळ पंचाळाचे नाव घेते लक्ष्मीकांत असं म्हणले, तुझं ऐकून घेतलं.
तुमचं आहे.
ऐकून घेतलं.
चुकीचं नाव घेतलं का?
बाबराची सून.
बाबाचं नाव घेते, बाबराची सून.
अशोक चक्राची खोड प्रकाशरावाचे नाव घेते, बाबराची सून, निवृत्ती बाबराची सून.
मुले काम करता शक्तीपेक्षा व्यक्तीने, गुलाबरावचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्ती.
आता तरुण होऊन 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 म्हातार झालाय, आता किती?
तुम्हाला सारखी सारखी नाव घ्यावंच लागणार आणि
द्राक्षीच्या याला पाणी घालते वाकून, लक्ष्मी पंचाळाच्या रूपाखाली मिळली जाते.
आज लय स्वस्तिक चिन्ह शुभ कार्याचे खून, संदीपरावांचं नाव घेते, विश्वासरावांची सून.
प्रश्न पडतो खाण्याचा, विलासरावांचं नाव घेते. काय?
बारीक बारीक मोती, साहेबरावांचं नाव घेते, देवा तुमचा उपकार किती.
खरंच भावकीचं गाव म्हटलं की दररोज काहीतरी काही कार्यक्रम असतात, जसं की हळदी कुंकू काहीतरी काय. आता ही नवीन नवरी आलेली, जेव्हा मी आईंच्या माहेरी गेले लग्नाला तर त्या नवरीचं ह्या हळदी कुंकू होतो बरं का. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता मळ्यातला वगैरे. आज थकवा तर खूप आलेला आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. बाय.